यावढील तुला बघायचं जे आम्हाला तर बघ आता बघू आम्ही सुद्धा आम्ही पण काय ना लोक नाही अरे आम्हाला घरातून जेव्हा जन्म होतो तेव्हा पहिला लंगूड पाहिला जातोय तो, ला तो, तो आम्हाला लाडायची भाषा करायची नाही आम्ही नम्र आहोत नम्र राहणार पण जर आम्हाला जर अशी भाषा कोणी करणार असेल बरं एक भाषा असं वाक्य दाखवा बरं असं एक वाक्य दाखवा की महेश लांडगे म्हणलं तू एकडे बघून घेतो असं एक वाक्य दाखवा खाडेसर म्हणले मी तू एकडं बघून घेतो असं एक वाक्य दाखवा उन्हाई म्हणले तू बघतो तुझ्याकडं तू हो। तु <laughs> अरे आम्ही नम्र आहोत बोलत राहतात तुम्हाला अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे मी जर कुणाचं ठरवलं तर त्याचा काय अरे तू कार्यक्रम करतो तर आम्ही काय बांगड अरे आमच्या या रणरागिणीच तुझा कार्यक्रम करतील या आमच्या लाडक्या बहिणी आहेत लाडक्या बहिणींच्या नावा मतदान मागताना या लाडक्या बहिणी आमच्या देवा भाऊच्या आहेत आमच्या आमच्या सगळ्यांच्या लाडक्या बहिणी आहेत आमच्या लाडक्या बहिणी आहेत या अरे याच कार्यक्रम करतील तुझ्या तू बाकीच्या कार्यक्रमाच्या नादी नको लागू आमच्या कारण पिंपरी गावामध्ये संप्रदाय पण घुसती नाही संप्रदायातली लोक पाया पडतात माऊली माऊली आमच्या सारखी तालमीतली पोरं वरिष्ठ पहिलं त्यांच्या वस्तू त्यांच्या पाया पडतात ही नम्रताच आहे आमची पण नम्रता आमच्याकडे असल्यामुळं जस संप्रदायामध्ये विणा हातात असते तशी आमच्या हातात ती उलटी किलकी गादा होते संप्रदायामध्ये